भर दिवसा दुपारी चार वाजता अचानकपणे संपूर्ण गावच्या गाव डोळा देखत गायब होताना कधी पाहिलंय? समोर बोलणारी माणसं एकदम दिसेनाशी होतात असा कधी अनुभव घेतलाय? लख्ख प्रकाशात कधी संध्याकाळचा अंधार अनुभवलाय? बहुतेक लोकांनी असा चमत्कार पाहिला नसेल. निसर्गाचा हा चमत्कार आज डोळ्यादेखत पाहायला मिळाला. खरंच फार रोमांचकारी अनुभव होता तो. तुम्हाला सुद्धा असाच काहीतरी वेगळा साक्षात्कार याची देही याची डोळा पाहायचा असेल तर पुढची अगदी काही मिनटं हा व्हिडिओ अगदी मनापासून पहा आणि साक्षीदार व्हा निसर्गाच्या ह्या आगळ्या वेगळ्या सौंदर्याचा.
वाघ पण बकरं खातं आमचं असल्या दुखतात, कळतच नाही आम्हाला. गुरु पण खातं जनावर.
मग तुम्हाला तू कसं भ्या वाटत नाही?
काय बी यायचं आता काय करायचं, आपलं आयुष्यच इथं येईन, बिहून काय करायचं?
ना ना इथं येऊन बिबट्या बसल्या काय करणार तुम्हाला?
मग काय करणार, त्या त्या बिबट्याला पिटून लावायचा.
अयो, तुमची खरंच तुम्ही जिगीर मानली पाहिजे तुमची.
मग काय, अंधार पडला आता, पुढ्यातला गुरुही गेला आणि बकराही गेलं, कुठं शोधायचं? हे दुखात जर पाऊस आला की बकरी पळत घरी येतात आणि गुरं पण पावसाला घरी येतात, मग त्या समजायचं.
ते चुकत नाहीत ना?
हा, नाही नाही, नुसतं त्याच्याकडे लाग फिरायला लागतं घर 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 घर.
चुकत नाहीत ना?
मग या तुमच्या भागाला नाही असलं तर तुम्हाला काही असं असं आवडायच लागलं. आला पाऊस.
मंडळी नमस्कार. पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याची सीमारेषा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अलीकडच्या काळात प्रसिद्ध झालेल्या मढेघाटला अनेकदा भेट दिली. केळदखिंडीच्या डावीकडे वर जाताना एक सिमेंटचा रस्ता नजरेला पडला आणि सहज उत्सुकता म्हणून त्या नवीन वाटेने वर जाण्याचा मोह आवरला नाही. जवळजवळ चाळीस डिग्रीमध्ये चढत जाणारा सिमेंटचा रस्ता वळणं घेत घेत माथ्यावर येऊन पोचला.
त्यानंतर मात्र आपण उगाच ह्या आडमार्गाने जाण्याचा निर्णय घेतला असं वाटलं, जेव्हा रस्त्याने आपला रंग बदलला. मातीतून डोकं वर काढलेल्या दगडाकडे पाहून याला रस्ता का म्हणतात हे मला उमगलं. तसंच पुढे जाण्याचा निश्चय केला. नंतर वाटलं आपला निर्णय चुकला तर नाही ना, कारण पुढे घरं असतील ह्या आशेवर चालत राहिलो, परंतु ती सुद्धा दूरवर नजरेला पडत नव्हती. थोड्या वेळाने हायसं वाटलं जेव्हा लांब कुठंतरी एक कौलारू घर दिसलं. गावात प्रवेश करताच दोन्ही बाजूनी हात जोडूनी बांबूनी जणू काय आमचं स्वागतच केलं. हे गाव नवीन झालंय का?
नाही नाही, पहिलेच आहे.
मग केव्हापासून?
लय पूर्वी बसणं.
किती वर्ष झाले?
आता किती वर्ष नाही, पूर्वी बसणंच आहे.
पण कधी गावाचं नाव नाही ऐकलं मी, काय नाही.
गावाचं पूर्वी बसणंच आहे.
आणि किती लोक आहेत गावात?
गावात लोक खूप आहेत.
घरं किती आहेत?
घर सात घर आहेत.
सात घरं. म्हणून तुम्ही म्हणता लय मोठं गाव आहे.
नाही नाही, मोठं लय नाही सात.
आणि मग बाकीची माणसं कुठे गेली?
का म्हणा त्याला?
का म्हणता त्याला?
हा
मग तुम्हाला इथं रस्ता बिस्ता कुठून आहे?
येऊ का आला होत्या?
तो आता रस्ता सिमेंटचा आधी कसला होता?
हा ते आम्ही केलाय, मी असं इकून आहे बांबू इकून.
म्हणजे हां हां
बांबू इकलं व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याने रस्ता आणलाय.
व्यापाऱ्याने रस्ता आणलाय, मग सरकारने नाही आणला होय
मग काय सरकारनं सरकारनं मागून आणलाय. बांबू इकला आम्ही व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्यानं रस्ता या व्यापाऱ्याला गाड्या दिल्या अशाच आणि रस्ता करून घेतला.
व्यापाऱ्याला? दुसरं काय तुम्हाला इथं उत्पन्न आता?
दुसरं काय आहे, आम्ही हे असंच
शेतबीत?
भात असली तर करायचं, नाही तर आहेच आपली मोलमजुरी करायची की आहे.
मग पोटा पाण्यासाठी काय?
काहीच नाही, काहीच भेटत नाही आम्हाला,
मग इथं चार पैसे मिळायचं म्हणल्यावर
कशाचंच नाही भेटत.
मग तुमचं पोट पाणी कसं चालतं मग?
कसं कसं तरी चालवायचं.
नाही, एक दिवस माणूस ठीक आहे पाणी पिऊन दिवस काढीन, एक दिवस काय तरी मीठ भाकरी खाईन, पण रोज काय खाईन?
रोजचं आपल्या भविष्यात काय करायचं, राशन भेटते ते वया सगळे, मग त्याच्या जीवावर राहायचं.
आणि पोरांना शाळा वेळा कुठे तिथं?
शाळा माझ गावात खाली.
अरे बापरे. आणि बाकीचं
अरे वा रस्ता पण नाही त्यांना खाली जायला, आपलं जायचं पाय वाटत नाही.
मग बाकी दुकानं बिकानं काय?
काय नाही काय नाही, दुकान का नाही आहेत का गेल्यात वरनं.
मग काय आणायचं म्हणल्यावर जवळच गेलो म्हणजे.
मग काय आता जायचं इथनं चाळीस रुपये घालायचं, पन्नास रुपये घालायचं, गेल्यात बाजार घ्यायचा घ्यायचं घरी.
अवघडच तुमचं बाबा. मी तुमचं गाव आहे ना पहिल्यांदा बघितलं असन, इकडं खिंडीतून वरती गाव आहे हे सुद्धा माहिती नव्हतं.
मग काय करा,
मी सरळ चुकत चुकत आलो, म्हणलं बरोबर आलोय का नाही चुकलोय. पुढं आलो रस्ता फार खराब, म्हणलं चला जाईन तेवढी गाडी घेऊन जाऊ, नाही गेली तरी माघारी येऊ, फिरायचं माघारी.
फिरायचं माघार.
म्हणलं काय तरी पुढं बघितलं, दोन तीन घरं दिसली, म्हणलं माणसं आहेत, सात घरं येईन मी तुमची.
नाही हा, मी आपल्या डोक्यानं सगळं आणायचो पूर्वी. बस ना ना पाणी वय ते पूल आहे ना, तो खाली पूल, तिथनं डोक्यावर पाणी आणले आम्ही.
मग आता कुठलं पाणी?
एवढा त्रास केला आम्ही. मग सवास्ताने आम्हाला एरी बांधून दिली सवास्ताने.
कोणत्या ज्ञानप्रबोधिनी
हा, मग बाई बांधली इथं तामाना पाणी.
कुठे येईल बाई? पाणी आहे, लाईट आहे.
हा,
म्हणताय आम्हाला चार पैसे कमवायचं काय नाही, मग मग करताय का मग तुम्ही?
काहीच नाही म्हणा, काहीच
म्हणजे काय करता इथं दिवसभर मग?
काही आपलं कुठं गुरत बकरी बघायची.
गुरं बकरी,
हा, असेल ती बघायची, का बाकीचं काही नाही.
बाकीचं काय नाही. मग एवढंच बघताय वे.
मग काय करायचं, कुठं जायचं?
किती घरांचं गाव आहे तुमचं हे?
सात आठ आहेत, सात आठ
सात आठ. आणि सगळी लोक किती आहेत?
लोक आहेत घरा माग दोन दोन चार चार
मग तुम्ही मग
दोन तीन चार अन बावड्या पाच अन दुसऱ्या सागर आहेत,
सागर.
सहा घर आहे.
सहाच घर आहेत.
हा, मग हो मग त्यापेक्षा मी काय म्हणतो, खाली एखादी मोकीची जागा बघायची, तिकडे जायचं ना.
आणि खाली एक आहे, सात आहे, रोडवा एक आहे आमचं.
इथं काय करताय अहो?
काय करायचं उद्या, काय आहे उद्या?
मग दही ताक बीक दूध बीध
गुर आमच्याकडे ताक आणि दूध कशाच आलं दुखलं की गुरं मरते.
हो,
ए पुरी दारू दारू गेल जाऊ.
जात गेलं चार दिवस राहिलं की मेलं.
मग काय करायचं?
मग काय करायचं, टाकून द्यायचं काय करायचं?
दवा पाणी त्याला.
दवा पाणी पोचतच नाही त्याला.
वरून येताना ते घर बघितलं जुनं, ते असं झाकलं होतं का?
कुठं
ते असं गावात बिवात लावलं होतं बाजूनी हे घर.
ते वारं येतं आमचं, वारं उडत वाऱ्याने
हा, ते म्हणजे ते वाऱ्या पाय, वाऱ्या पाय असे जास्त वारा असताना जास्त त्याच्यामुळं वारा असतं, आणखी पाऊस वारा इकडे तर इकडंच असतं ना, मग त्याच्यामुळं असे
वाऱ्याने
ते कसं होतं
वाऱ्याने घर उडावतं, पत्रा उडते.
वारा.
तुमचं लय हालत म्हणजे
अहो, लय आला तर काय
आता काही झालं नाही, पण आमचं तवा हलवत ना पाणी पासल्या गावात आणले, एवढं आमचं चालू होतं. पण आता येरी झालं, आता काहीच नाही. केळदावून आणले पाणी, केळत कधी बघितलं का?
मडेघाटमुळे माहिती आहे आम्हाला.
हा, मग केळदावर पाणी आणले आम्ही, त्या मडे गाठावर जातो ना, त्या गावात आणले, त्या नांडावर
शाबास.
आम्ही इकता आलो बघ किती गिरणी खेळतात दळाय जायचं.
आणि इथं गिरणी बिरणी आता
आता पण खेळतात,
नाही, इथं नाही, जवळ इथं नाही इकडं.
मग ती घरगुती पण नाही गिरण.
खेळतात जायचं. नाही नाही.
निसर्गाच्या आक्रमणाला कसं सामर्थ्यपणे तोंड द्यायचं ह्या लोकांकडून शिकण्यासारखं आहे. ह्यांनी आपली राहती घरं पत्र्याने आणि गवतानी का झाकली होती ह्याचं मला रहस्य जाणून घ्यायचं होतं.
हे पत्र असं वारं उडावतं म्हणून मग त्याच्यामुळे हे
हम्म.
आम्ही करतो असं घरात.
करायचं, असं असं करायचं.
मग त्याला पाणी लागत नाही
हा
हा,
आणि वारही शिरत नाही
हा वारं शिरत नाही
वारे शिरत नाही, पाणी बीत बीत पडत बी नाही, असं होतं, बीज भिजत नाही.
असं आहे. नाही तर मग हे काय आहे, वारं आलं वारं आलं की ह्या असं उचललं वर, असे
आता ह्या घरांची भीत भिजली तरी काय नाही, आणि हे जर उचललं ना तर गेलं सगळं पत्र फुटलं, मग कुठं आणायचं?
आणि ते वर टप्प्यावर तुमची घर आहे सगळी.
असं आहे ना.
हा असं वारं काही वारं
हा टप्पे वारं जास्त असतं इथं, इथं असतं असे.
खऱ्या अर्थाने हे लोक आनंदी आणि समाधानी आहेत. निसर्गाच्या सोबत राहायचं आणि खरं जीवन जगायचं. तुझं लग्न केव्हा झालं होतं?
एवढी एवढी होती तेव्हा.
मग तुला कळत होतं का लग्न तुझं झालेलं?
नाही नाही नाही,
मग कसं कळलं तुला?
अं, मोठी होत होत गेले तेव्हा लग्न झालंय म्हणली तर.
मग तुझं लग्न ठरवलं तर तुला कोणी विचारलं नाही होय?
आता विचारतंय, आता विचारतंय माणूस. तवा विचारत होता, तवा मा पाण्याची बाशिंग बांधतात.
आई बाबा ना
म्हणजे
पाण्यात मुलं असता का ही नवरी म्हणा पाहिजे तर तवा तवा माणूस लग्न करीत होता. आता कुठं आहे?
मग तुम्हाला विचारलंच नाही होय?
हेट, तवा कुणी विचारलंय
मग तुझं नवरा तू बघितलं नाही होय?
कशाला?
मग असं कसं काय?
अरे बाबा, एवढी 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 घरी यायला लागलो तवा, घरी यायला लागलो तवा नवरा माहिती.
हा हा
हा, आणि मग आमचं उष्ट बिष्ट राहिलं, सासू खायची नाही, मग घालायचं कुत्र्याला.
लहान मालक लहान
मग तुम्हाला कळत पण नसेल सासू सासरा काय, संसार कसा करायचा.
काहीच नाही.
मग ती सासू सासरा होती तर तवा ती तवा केला त्यांचं बघून बघून.
हा.
मग काय करायचं आता? म्हातारी जाम झालो पुरी आम्ही.
आजीशी गप्पा मारता मारता कळालंच नाही, निसर्गानं अचानकपणे आपलं रूप पालटलं. क्षणातच काळोख दाटला आणि धुक्याचं साम्राज्य पसरलं. एकदम भारी वाटत होतं. जिकडे तिकडे अंधारच अंधार. कारण काही क्षणात म्हणजे पाच मिनिटापूर्वी अक्षरशः ऊन होतं आणि आता क्षणातच अंधार दाटला. जणू काही आकाशातून पांढरे शुभ्र ढग आमचं स्वागत करायला जमिनीवर उतरले होते. प्रत्येक क्षण डोळ्याच्या कॅमेऱ्यामध्ये बंद करण्याचा प्रयत्न चालू होता. कचरे, ओ कचरे, घरात कोण आहे का? अयो, इथं काय दिसेना पण करा आहेत का ना दुख्यामुळं? अरे घरात कोण आहे का? ए बाळा, घरात कोण नाही वे? कोण नाही घरात? कोण नाही वे? त्या कुत्र्याला आवर की चावायचं नाही ना मला.
तुम्ही कोण आहे?
मुलं.
त्या कुल्फीवाल्यांची मुलं आहे तुम्ही? तुझं नाव काय?
विराज.
विराज. आणि दीदी तुझं?
सानिका.
सानिका. आणि पप्पा कुठे आहेत का?
खाली.
त्याला आवडती नाही अंगावर. हे बघ,
नाही चावत.
अगं चावत नाही, तू मला चावत नाही, आम्ही नवीन आहे, आम्हाला चावण त्यो. ते बघ, पप्पा कुठे आहेत?
खाऊ.
खाली कुठं?
भात लावायला.
भात लावायला? मग तुम्हाला पाणी झालं होय? कुठं लावतात?
खाली.
लांब आहे का?
नाही.
जवळ आहे? कुठं मला दाखवशील का? चला की. तुमचं असं घर का लपवलंय का हे?
ते वारी.
हा, वारी माझी.
वारी. पाऊस आला ना,
इकडे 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 ये. अगं म्हणलं हे घर का लपवलंय? मला चावून बाबा. हा,
पाऊस आला ना आतमध्ये जातो म्हणून.
ह्या काय म्हणते त्याला?
वारी.
वारी. म्हणजे पाऊस येऊ नये, वारं येऊ नये म्हणून.
नाही, घरात पाऊस जाऊ नये म्हणून.
हा का?
भिंतीला भिंतीला.
भिंतीला पाऊस लागू नये म्हणून घर लपवलंय काय? आणि त्याला वारी म्हणतात होय. किती अंधार आहे इकडं. तुम्हाला सुट्टी आहे का शाळेला?
हा.
कशी काय? शनिवार आहे आज. हे तुमचं घर इतक्या लांब, तुम्हाला भ्या वाटत नाही होय? हे मुलांनो, तुम्हाला भ्या वाटत नाही? ह्या दोन मुलाच्या आधारावर अंधारात वाट काढत काढत त्यांच्या शेतापर्यंत येऊन पोचलो. ही मंडळी आपल्या शेतामध्ये भात लावणीचे काम करत होती. का अजून रोपं लय बारीक आहेत तुमची, खासर लय मोठी मोठी आहेत पण.
अगं गुरावरती नेन गोट्यात घालून दार वाढून घे,
घरात घाल बाळा.
घरात कोंबा दार लावून घे.
ह्या लहरी पावसामुळे लोकांची रोपांची लागवण अजून व्हायची होती. मग मला असा प्रश्न पडला की मग ह्यांची रोपं एवढी मोठी कशी काय? ह्यांनी लागवण कधी केली होती?
आम्ही आखी तिला पेरलं होतं अक्षय तृतीयाला.
हा का?
हा.
पण इकडे जनावर ठेवताय का व्यवस्थित?
नाही ना ठेवत अहो, डुकर पार खाऊन टाकते.
मग त्या शेतात तुमचं बघताय का?
हो, बघतो ना.
दुसरा काय उद्योग असतो मग?
दुसरा उद्योग बांबू तोडून विकतो, परत आईस्क्रीम करतो आम्ही.
बैलांची नाव काय तुमच्या?
मास्तर आणि उमरा.
मास्तर आणि उमरा.
हा.
मंडळी, हे तर काय आपलं काम नाही आहोत हाणायचं, पण ही लोक बघा, जरा पाऊस पडला की यांची शेतीची कामं सुरू झाली, म्हणजे बाराही महिने यांना काम असतंच आहे. कसं आहे, गावाला चार पैसे कमी आहेत, हाताला उद्योग आहेत, पण या लोकांकडे समाधान आहे. तुम्ही बघताय किती सुंदर वातावरण आहे, म्हणजे महाबळेश्वर किंवा स्वित्झर्लंड, काश्मीर ह्यापेक्षाही सुंदर वातावरण इकडे आहे. भले चार पैसे त्यांना कमी मिळतील, पण त्यांचा आनंद भरभरून आहे. हेच तर खरंच सुख असतंय ना. आपण आयुष्यभर पैशाच्या मागं पळतो पळतो तरी आपल्याला सुख गावत नाही, पण इथं सुख लपलेलं आहे, तुम्हाला फक्त शोधायचंय. आणि आपलं शेत आपण राबायचं, आपण पिकवायचं आणि शुद्ध खायचं. शहरात तुम्हाला सगळं मिळतंय, पण शुद्ध आहे याची गॅरंटी काय? इथं कसं आहे, सगळं नॅचरल आहे, आपणच पिकवतोय, आपणच लावतोय आणि आपणच खातोय, आणि ते पण आपण कष्ट करून. मंडळी, इथं काय तरी दिसतंय, जनावर आहेत का काय? अरे या दुख्यामध्ये काय दिसेना. जनावरच आहेत बहुतेक. गाया आहेत, गाया, खोंड पण आहेत, मागं गावारी पण आहे. तुमची शाळा कुठे आहे?
आणि माझगाव.
माझ गावात. किती लांब आहे?
माहित नाही.
मग तुम्ही शाळेत जाता कसं काय?
आहे की वाट.
नाही नाही, पायी पायी जाता का गाडीने जाता?
Bye bye.
किती वेळ लागतो जायला?
दहा मिनिट.
दहा मिनिट नाही, जवळ आहे की. सुख म्हणजे नक्की काय हो? सुखाची व्याख्या करताना हा अल्लडपणा, निरागसता अजिबात विसरता कामा नये. इकडे काय आहे का
हा
ते? काय नाही, बकरी येतोय.
हा सर. बकरी.
दिसाना मला या दुख्यानी. चला. आणि ते आजी कुठे मागायची इथली?
गेली घरी.
दुःख बघ कसं झाले. तुमचं घर कुठे?
तिकडं.
अरे आता इथं होतं ना.
इथं नाही, तिकडे.
मग आयला त्या दुख्याने काय कळा ना बाबा.
काय करतच ना.
आमची गाडी कुठे गेली? आता गाडी हरवा ना आमची दुख्यात. हा.
तुम्हाला वर राहायचंय ना?
नाही, त्या घराजवळ.
कुठल्या?
ते नाही का पुढे दोन घरं आहेत, तिथं आमची गाडी आहे. कोणताही मोबदला न घेता निसर्गानं हे दान आपल्या पदरात टाकलेलं आहे. पण तो दिवस दूर नाही जेव्हा हे सौंदर्य पाहायला लाखो रुपयाचं तिकीट काढावं लागेल. हे काय?
नाचणी.
नाचणी होय.
हा.
आणि हे कोणाचं घर आहे इथं?
कुठं?
हे मग
हे घर नाही. खळ.
नाही, हे हे लाकडं.
खळच आहे.
मला वाटलं घर आहे बाबा. आपण चुकलो नाही ना?
नाही. जातंय तसं.
मग आमची गाडी कुठे?
इकडं.
अरे बापरे, दाखव बरं कुठे मेन रस्ता कुठे आहे?
तुम्ही कुठं ठेवलेली?
त्या मेन रस्त्याला. अगं जो मेन रस्ता आहे ना खाली तिथं पार्टीवाल्यांचा, त्या रस्त्याला आहे. असं वाटतं आता अंधार पडलाय. अरे बापरे बापरे. हा बरोबर बरोबर, सरळ पुढं होता. हे बघा मंडळी, आपण इथं बघा उभं राहून बोलत होतो, आता दुख्यामुळे दिसते का बघा काय, सगळा अंधारच पसरलाय. ते बघ समोर दिसते का गाडी? आहे का? हा इथं आलोय. Thank you बाळांनो, मला तुम्ही मला रोड दाखवला, आता चुकला असतो तुम्ही. किती अंधार पडले बाबा तुम्हाला.
आम्ही कसं राहायचं मग?
हा
आम्ही कसं राहायचं
मग हे काय असं असतं वय?
मग काय?
नाही आता पावसामुळे असतं असतं कायम.
मग काय तसंच असतं. आमचा गुरु दिसायला का बकरा दिसायला?
का असं कायम असतं वय?
हा, दुकट खायचं.
किती महिने?
दोन तीन महिने.
म्हणजे अख्खा दिवस असंच?
असा दिवसभर गुरु दिसत नाही, बकरा दिसत नाही.
मग तुझं गुरु जर चुकलं एखादं, चुकून जर गुरु चुकलं तर कसं बघता?
ते गेलं घरी, खाल्लं कोणाचं बताशी ती.
हां, मग ते गुरु घर येतं का पण?
घरी येणारच, घरी येणारच ते.
नाही दुख्यात बिख्यात हरवत नाही कुठं?
हरवलं ते जाणार नाही कुठं, घरी येणार.
अरे पण केवढं दुःख आहे. आता आम्हीच गाव भरलो, आम्हाला रस्ता गावाना. आता मी खाली गेलो ना, ह्या दोन पोरांना पुढं आणलं, म्हणलं मला वाट दाखवा न. केवढं आहे आजचा मगाशी किती एकदम पांढरं पांढरं लग.
आता याच्यात वाघ पण बकरं खाता आमचं, असल्या दुखतात कळतच नाही आम्हाला. गुरु पण खात.
मग तुम्हाला दुखाचं भ्या वाटत नाही बे?
काय बी यायचं आता काय करायचं, आपलं आयुष्यच इथं येईन, बिहून काय करायचं?
ना ना, इथं येऊन बिबट्या बसल्या अहो, काय करणार तुम्हाला?
मग काय करणार, त्या त्या बिबट्याला पिटून लावायचा.
अयो, तुमची खरंच तुम्ही जिगीर मानली पाहिजे तुमची.
मग काय, आम्ही
आणि असं नाही ना की एकच दिवस दुःख आहे पावसाचं, तुम्हाला अख्खा दिवस दिवस उजाडलंय कुठं मावळलंय
दिवा कळतच नाही, घड्याळ संघाने यायचं. ज्याला कळतं त्याला कळतं, आम्हाला कळतच नाही, आम्ही शिकलोच नाही तर कळण कसं?
नाही. पण बाबा दिवस उगवला कळणार कसं का आपल्याला?
मग तेच होतंय, कळणारच नाही दिवस उगाल्याला.
पाऊस संपसपर्यंत असंच.
असंच काय करायचं?
पण तुम्हाला छान वाटत नाही का आपण कुठं काश्मीरला किंवा असं जरा बाहेर महाबळेश्वरला राहायला गेलो असं वाटत नाही का हे?
नाही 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 नाही, काय सवय सवय होऊन गेली आम्हाला, काहीच वाटत नाही.
तुम्हाला सवय होऊन गेली त्याची. आता आम्हाला अप्रूप वाटतंय बघा किती उजाडलं होतं ना, आता अंधारच.
अंधार पडला, आता पुढ्यातलं गुरुही गेलं आणि बकराही गेलं, कुठं शोधायचं?
आणि लाईट बीट गेल्यावर मग तर
मग काय आपल्या बॅटरी बिटरी घ्यायच्या, काय करायचं बॅटरीचा यावर
नाही, आता मोठं अवघडच काम आहे बाबा हे. उजाडलंय कधी तेही कळाना, मावळलंय कधी तेही समजाना.
काय करायचं?
स्वर्गापेक्षाही सुंदर असं निसर्गाचं रूप पाहिल्यानंतर कळत नकळत एखाद्या आवडत्या गाण्याच्या ओळी आपल्या ओठावर आल्याशिवाय राहत नाहीत.
सगळा बाय बबन कचरे.
सगाबाई बबन कचरे, अजूनचं नाव जरा वेगळंच आहे बाबा. मी आतापर्यंत का बाबा ऐकलं नाही.
होय, हां हा असं काय, सगळा बाय बबन कचरे.
सखूबाई होतं पण सगाबाई नाही का बाबा ऐकलं. हा, एका मिनिटापूर्वी आपण कसं होतं वातावरण आणि आता समोरचं काय दिसा ना.
मग काय करायचं?
छान वाटतंय पण आम्हाला भारी वाटत आहे.
हां, मग तुमच्या भागाला नाहीच असलं तर तुम्हाला काही असं असं आवडायच लागलं. आला पाऊस.
मंडळी, तुमचा नशिबावर किती विश्वास आहे हे मला माहीत नाही, पण एखाद्या गोष्टीचा योगायोग हा जुळूनच यावा लागतो असं म्हणतात. कधी कधी प्लॅनिंग करून सुद्धा एवढा आनंद मिळत नाही जेवढा योगायोगाने म्हणजे नशिबाने मिळतो. बहुधा आज आमचं नशीब जोरावर असणार, म्हणूनच हे निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळालं. डोळ्यांच्या कॅमेरात मनात कुठंतरी खोलवर जतन करून ठेवाव्यात अशा आठवणींचा ठेवा आज मिळाला. पुढचे काही दिवस या शिदोरीवर जगत राहण्यासाठी.